आम्ही ना आता इकडे नाश्त्याला वडे आणले, समोसे वडे. ना तू काय घ्या डायरेक्ट हातात घेऊन. मम्मीचे कस्टमर चालू आहे. मम्मीचे कस्टमर झाले का मग आम्ही दोघे खाऊ वडे आणि ते. स्वयंपाक झालेला आहे. इकडे ना कांद्याची भाजी बनवली आहे.
काय नको, चाल इथं नको ऐकू मन कवरी चाल.
काकूचं हेअर कलर then का?
आरशे बिरशे छान आहे.
काय करायचं?
मग म्हटलं बारशे बिरशे छान आहे.
केसांना कलर करायचा.
कलर करायचा केसांना हेअर कलर.
नाही नाही, नको बाई, नको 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 नको, काहीच नाही करायचं.
हा?
काकू तुला करायचं हेअर कलर?
नाही बाई, मी कालच मेहंदी लावली घरी. नको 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 नको, आपल्या आपल्या स्वतः नको.
बाहेर नको, मागाचा हे
चाल.
या मम्मीच्या काकू आहे आणि या शेजारच्या काकू आहे.
करायचं, भाडं द्यायचं परत जीवाची किती वन वन जाई इकडं जाई तिकडं यायचं परत.
हा हाल होत्या. बाई, पाणी तापायची सोय करून घ्यायची ना ग थोडी.
मग
चुली होता तिथून.
चुलीवर तापीते ना ते.
चुली आहे ना, सरपण भरपूर.
हा सरपण भरपूर सरपण.
आहे का? भरपूर.
येऊ का बाई मग?
इकडे ना आता कस्टमर चालू आहे. मी आणि ऋतुजा हेअर कलर करते. तर लग्नाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे ना कस्टमर चालूच राहत्या. आता मम्मीनं शिवण क्लास घेते आणि मी कस्टमर करते. आम्ही ना गहू घेतले, तर आम्ही गहू आणायला चाललोय आता. आणि तसंच मामाच्या घरी जाणार आहे गहू घेऊन. तर तिकडेच दळण दळून आणतो आम्ही, तिकडे गिरणी मामाची, त्याच्यामुळं. तर दादू, मी, साहिल, दादूचा मित्र, आम्ही चाललोय आता. तर इथून गहू घेतो, इथं जवळच आहे, तिथून गहू घेतो. एकदा गाडीत ठेवतो, मग तसंच जातो. हळूच ना,
हळूच बर का.
पैसे काच द्यायचे त्यांना.
ऑनलाईन
ठीक. काळू यायचा दूध वर आहेत बर का.
दिलं का त्याला? दूध नाही दिलं त्याला.
तो आलाच ना, तर आत्ता आला तो.
हळूहळू जा बर का.
हा
दादाला सांग हळूहळू जायला.
दूध वरती बर का. गाडी पुसून घे एकदा समोरून. बाबू लिंबाचा पाला अटकलाय, त्याच्यामध्ये फुलं.
गाडी आली
डायरेक्ट डिक्कीतून ठेवायचे वाटतं. एवढ्या गोण्या भरून ठेवेल त्यांनी गव्हाच्या.
काही ही सीट खाली होत नाही का? जाईल का इथून? खाली होतं का?
खाली नाही होत कधी.
नाही होत यार, त्याला रेडीमेड आहे.
येईन बरोबर थोड्या वेळात. ते ना अण्णा नेसतो गावात यायला त्यांना गाडी वाटत हा.
आम्ही ना आता चाललोय मंजूरला. गहू घेतले, एक पोत गहू आहे, पण आता ते दोन याच्यात केले गोण्यांमध्ये. बाबा बाय अंगावर नाही पडणार ही गोणी साई, नाहीतर काय मी जायचे चंबून.
नाही नाही नाही, डायरेक्ट तिकडे गेली, तिकडे.
साहिलने उचलल्या एवढ्या गोण्या, खरंय का काय साहिल?
नाही.
फायनली आम्ही आलोय घरी मामाच्या. आणि आता हे कशी गहू नेते काय माहिती.
माल धरायला जागा नाही इकडून खाली.
अक्का गहू आणले
नाही, तू वर जा. तुझ्या होईन बरं का सगळं.
आहे, गहू आणले. हे उघड ना,
पाय टाकते उचलून घे बरं. जाय बरोबर.
ताकद लाव. अयो
थांब, ओढू नको तुम्ही पाठ. कुठे वाका घे. हा, तू सरकव नाही तर मागे सरकू दे.
बाबा ग,
मागे सर. सोड.
अजून एक राहिले.
काय भाव घेते ते?
काय माहिती, मम्मीलाच माहिती. आणले ना
दोन फुटे
वर पलटी मार.
दे उभी करून या बाई, दे उभी करून आणि गच्ची वाळून बांधून
नाही नाही.
सरक मला
कुठलं ते बाय.
कुठून आणलंय?
चासोर
हा हा, कोण आहे आज?
साईल.
बरं.
त्याला आज आजू घ्या पाय ना.
वज.
मामाने एवढं मोठं टी व्ही आणलाय नवीन.
हं? आवाज येतो ना?
अक्का आम्हाला आता फिल्टर आणायचंय बावीस तारखेला.
हा ठीक आहे, मामा सांगेल ना.
कायच कनेक्ट करतोय मोबाईल त्याला?
काय गं?
हा
मामा सांगितलं दादा शिल्लक नाही म्हणे येणार.
नाही, कोपरगावला आहे ना, सांगितलं ना.
ए अक्का, हे चालू कस करते? हे रिमोट आहे, रिमोट आहे. त्याच रिमोटचं गाल लाव पुरा.
आज सायकल घेऊन आली भाऊ, अवघडच गोष्ट आहे.
चष्मा लावून डायरेक्ट
गाडी गाडीला बांधून आणली. नाही, नेट कनेक्ट करतोय त्याला यूट्यूब.
झालं की ते इकडून वर लाव.
आम्ही ना आत्ताच घरी आलोय आणि मी इकडं आता चहा ठेवलाय. मम्मीने घेतला होता चहा, तर आता दादून मीच राहिले होते. अक्का करत होते चहा, पण तिथे ना दूध नव्हतं, त्याच्यामुळं कोरा चहा नाही घेतला आम्ही. मी जेवण केलं मस्त. आता आहे ना चहा घेतो आम्ही. दादूनी नाही साऊंड रिपेअर करून आणले, त्याच्यावर गाणे लावायचे चालू आहे. आहे एवढ्या मोठे गाणे लावले, डायरेक्ट कॉलनीतलेच पाहायला लागले. मम्मी ना स्वयंपाक बनवते आता, मेथीची भाजी, आणि मी चहा पिते. इकडे ना आता पाण्याची गाडी आली आणि मम्मी पाणी घेते प्यायचं. पैसे कुठे ठेवले ग?
पैसे
आम्ही ना जारचंच पाणी घेतो, गाडी येते इकडं त्याच्यामुळं. आता आम्ही पण फिल्टर बसवणार आहे. दादा आला का? हा आला.
हा ना, हा ना, गाडी मध्येच आपली गाडी मग येतो, मध्येच लावून दे बाबा म्हणा.
जाऊ दे, गाडीची काही गरज नाही.
आमचं आहे ना आत्ता जेवण झालं आहे आणि आता आम्ही पार्लर आवरणार आहे, कारण दिवसभर वेळच नाही भेटत पार्लर आवरायला. तर आहे ना आता मम्मी मी ना पार्लर आवरून घेते. इथं आम्हाला वरती ना ज्वेलरी ते ठेवायचे आहे व्यवस्थित. वरती का बरं ठेवते तू
हे स्प्रे राहू दे मध्ये. काय वरती काय?
ज्वेलरी ते?
अगं मग त्याच्यात मला सामान ठेवायचं एक्स्ट्राचा माल. किती पसारा झाला वरती.
ते फेशियल किट आणि ते तसेच राहते. रिकामे एक स्प्रे पाहून घे काही.
रिकामे ते स्प्रे.
मग जाऊ द्यायला ना टाकून. हा बॅगमध्ये ठेवायला लागेल.
तो बॅग मध्ये ठेवतो भरेले. कपडा पुसायला आहे तिथे एखादा आता.
रुमाल देते तिथं बॅक सीटरच्या पाठीमाग.
इतका पसारा झालेला आहे ते रिकामे बॅगचे डबे ना, जे रिकामे झाले ना ते फेकून द्या.
हम्म.
हे ना ही काच जर एक वर उचलली ना तर खाली या या दोन्ही ट्रॉले आहे ना याच्या खाली बसते.
मामा आल्यावर करावं लागन ते.
दरवेळेस असंच म्हणते तुम्ही.
तो आल्यावर लक्षातच नाही राहत. ते वर उचलून त्याच्यात सामान पण बसलं पाहिजे नंतर.
मग बसल ना आता सेटला किती जागा एवढ्या याच्यात काय सेट किती का जागा आहे ते सेटला किती जागा लागणार.
तुझं झाकण गेलं कुठं?
हे बघ, हे
हम्म. ते बॉक्समध्ये ठेवून द्यावं लागणार.
हे जे आहे ना हे मध्ये ठेवायचं आहे आपल्याला. हे बघ, हे मध्ये ठेवायचं आहे आपल्याला मेन.
हां, पिनान ते.
हे काही काम नाही वरती लागल्यावर नेता येत आपल्याला, जसं पाहिजे तसं काढून.
हा,
हे मी इकडं सरकवते.
काय तिथं ते काढून घे रिकामं असेल तर काही.
रिकामा नाही ते सिलेबस आहे.